तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती सिडकोने नवी मुंबईमध्ये माझे पसंतीचे सिडकोचे घर ही योजना लागू केली आहे आणि त्यामध्ये 26,000 घरे ही नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्या संदर्भात आपण वारंवार माहिती पाहत आलेलो आहोत मित्रांनो. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता, जेव्हा या घरांच्या किमती जाहीर झाल्या, किमती जाहीर झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात या किमतीचा विरोध दर्शवण्यात आला, कुठेतरी निषेध करण्यात आला आणि सिडकोचे माजी अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट यांनी सांगितलं होतं की या घरांची आम्ही किमती कुठेतरी कमी करू, तसा प्रस्ताव आम्ही राज्य शासनाला देऊ आणि त्याच्यावर आम्ही विचार करू, असं कुठेतरी सांगितलं होतं. पण आता मात्र हे सगळं खोटं असल्याची बाब उघडकीस आलेली आहे आणि या किमती कमी होणार नसल्याची माहिती मिळालेली आहे आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आता किमतीवरून आपण पाहिलं की वादंग निर्माण झालेलेच आहे आणि आम्ही सुद्धा वेगवेगळ्या स्तरातून त्याचा निषेध करतोय. ज्यावेळेस सिडकोची स्कीम येते त्यावेळेस आम्ही सुद्धा अनेकांना आवाहन करतो, अनेक लोकांना, गरजूंना आवाहन करतो की प्लीज सिडकोच्या लॉटरीत फॉर्म भरा. मग तो फॉर्म कसा भरायचा, जाहिरात कशी आहे, घरे कुठे आहेत, कशी आहेत, काय काय सोयीसुविधा आहेत. इवन आता जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घरे याची सुद्धा आपण प्रकल्पाची संपूर्ण माहिती दिली, तिथे कोणत्या कोणत्या सोयीसुविधा आहेत, तिथे काय काय अम्युनिटीज आहेत, काय काय अपडेशन करण्यात आलेलं आहे, कन्स्ट्रक्शन क्वालिटी किती इम्प्रूव्ह झालेली आहे, सगळ्या बाबी आपण डिस्कस केलेल्या आहेत. म्हणजे प्रकल्पाबद्दलची संपूर्ण माहिती आपण सगळ्या आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे. पण आता मात्र जे काही किंमत आहे त्या किमतीवर मात्र कुठेतरी जे काही वादविवाद सुरू असल्याचं पाहिलेलं आहे. पण आता याच सिडकोच्या किमती कमी होणार का हा प्रश्न वारंवार विचारला जात होता. इव्हन जे सिडकोचे माजी अध्यक्ष संजयजी शिरसाट यांनी जी काही बाब सांगितली होती की आम्ही सिडकोच्या घरांच्या किमती कमी करू, त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला होता. पण आता मात्र या सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यात येणार नसल्याची बाब उघड झालेली आहे. अर्थात ज्याच्या संदर्भातलं वक्तव्य हे सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक श्री शंतनू गोयल यांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितले मित्रांनो की या घरांच्या किमती करण्याचा कुठलाच प्रस्ताव आमच्याकडे नाही आहे, कुठलाच तसा विचार नाही आहे. त्याशिवाय ज्या काही घरांच्या किमती आम्ही दिलेल्या आहेत त्या बरोबर दिलेल्या आहेत आणि त्याच किमतीप्रमाणे ही घरे विकली जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याचाच अर्थ मित्रांनो, जे कोणी अर्जदार घरांच्या किमती कमी होतील अशी अपेक्षा ठेवून बसले होते, अशी अपेक्षा ठेवून त्यांनी घरांची नोंदणी केली, अशी अपेक्षा ठेवून त्यांनी घरांचं निवड केली, आता मात्र त्यांना कुठेतरी धक्का बसणार आहे आणि या किमतीमध्ये कुठलीच वाढ होणार नसल्याचे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले आहेत. त्यांनी सगळं सांगितले मित्रांनो की ह्याचे जे काही अम्युनिटीज आहेत, ज्या काही बाबी आहेत, आम्ही त्या चांगल्या दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे याच किमतीमध्ये घरे विकली जाणार आहेत. पण अनेकांनी LIGचे सगळीच घरे विकली जाणार आहेत, ऑलमोस्ट चांगल्या ठिकाणची सगळी घरे विकली जाणार आहेत, कारण त्या ठिकाणी उत्पन्नाची अटच नाही आहे.
आपण फक्त 6 लाख 10, 6 लाख, 7 लाख, 8 लाख यांचाच विचार करून आपण किमती बघतोय, पण सिडकोने बरोबर खेळी खेळलेली आहे आणि ज्यांचं उत्पन्न 15 लाख, 20 लाख आहे अशांना सुद्धा यामध्ये सहज प्रवेश दिलेला असल्यामुळं ही घरे विकणार नाहीत ही बाब अतिशय खोटी आहे. ही घरे नक्कीच विकली जातील, तर पण ती विकत कोण घेणार? तर नक्की ज्यांचं उत्पन्न बऱ्यापैकी चांगलं आहे तीच लोक ही घरे विकत घेऊ शकतात. अर्थातच इन शॉर्टमध्ये आपण गुंतवणूकदार म्हटलं तरी हरकत नाही, किंवा याच्यामध्ये पुन्हा सिडकोने सांगितले की एक घर असेल तरी तुम्ही दोन घर दुसरं घर घेऊ शकता असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. त्याचाही आता कुठेतरी निर्णय होऊ शकतो, मग त्याचाही दूरगामी परिणाम ज्यांना घर नाही त्यांच्यावरती मारता नक्कीच होऊ शकतो. अर्थातच सिडकोचे माजी अध्यक्ष संजयजी शिरसाट यांनी सांगितलं की अगोदर घर असेल मुलाचं तर बापाचं असेल तर मुलाला घ्यावं लागणार आहे, किंवा फॅमिलीचं असेल तर त्यांची फॅमिली मोठी होते मग त्यांना दुसरी घरे मिळायला पाहिजे. पण त्यांनी हा विचार नाही केला की ज्यांना घरच नाही आहेत त्यांचं काय, इथे कुठलाच विचार केला गेलेला नाही आणि म्हणून आता हा निर्णय होतो किंवा नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजून एक तिसरा महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, त्याच्यावरही सिडकोने भाष्य केलेलं आहे. आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून, ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की खारघर या ठिकाणी 22.5 लाखात घरे आणि 2 BHKचे घरे 46 लाखात, असं मी व्हिडिओ बनवला होता. खारघर येथे असा व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की मोठ्या शताफीने तळोजाला खारघर पूर्व हे नाव देण्यात आलेलं आहे, जे अजिबात योग्य नाही. अनेकांनी त्याच्यावर कमेंट्स केल्या, तीव्र प्रतिक्रिया आल्या, आम्हालाही खूप सुनावलं मित्रांनो, तुम्ही सिडकोची बाजू का घेताय, तुम्ही सिडकोचेच किमतीचं कसं काय समर्थन करता वगैरे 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 आल्या. पण त्याच्यात मी काय विचारलं, प्लीज त्यांनी तो व्हिडिओच पूर्ण पाहिला नाही. हीच तर आहे मित्रांनो बोंब, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही, काहीतरी कमेंट टाकून मोकळे होता. मी तो व्हिडिओ उपहासात्मक बनवलेला होता आणि उपहासाने मी सांगितलं होतं की खूप चांगली संधी तुम्हाला आलेली आहे खारघर या ठिकाणी घर घेण्याची, कारण तळोजाला आता खारघर म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे, असं मी उपहासाने सांगितलं. आणि शेवटी मी प्रश्नसुद्धा विचारला होता, शेवटी मी सांगितलं सुद्धा होतं की किती मोठ्या शताफीने हे तळोजालाच खारघर असं संबोधण्यात आलेलं आहे, जे अतिशय चुकीचं आहे. म्हणून कुठेतरी आता त्याच्यावरही सिडकोने स्पष्टीकरण दिलेलं आहे की तळोजाला खारघर पूर्व असं म्हणणंच योग्य ठरणार आहे, कारण तळोजा आणि खारघरच्यामध्ये जो काही ब्रिज होतोय तो ब्रिज पूर्ण झाल्याच्या नंतर खारघर आणि तळोजाचं अंतर कमी होणार आहे आणि म्हणून त्याला कुठेतरी खारघर पूर्व असं संबोधण्यात आलेलं आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तरीसुद्धा मित्रांनो खारघर आणि तळोजा हे नोड संपूर्णपणे वेगळे आहेत, त्याचं अधिकृतरित्या किंवा शासकीयदृष्ट्या त्याचं एकत्रीकरण झालेलं आहे का हा प्रश्न मी त्याच्यामध्ये विचारलेला होता की खारघर पूर्व तुम्ही ह्याच्यापूर्वी का नाही टाकलं मग जाहिरातीमध्ये, ह्याच्यापूर्वी याचा उल्लेख खारघर पूर्व असा का नाही केला, मग आत्ता जेव्हा टीका होती सिडकोवरती किमतीवरून त्यावेळेस किमती कमी करण्याचे सोडून तुम्ही त्या तळोजालाच खारघर असं म्हणताय, हे कुठेतरी चुकीचं असल्याचं मत मी त्याच्यामध्ये मांडलेलं आहे आणि मी त्या मतावरती आजही ठाम आहे मित्रांनो. जरी तो ब्रिज पूर्ण झाला तरी तळोजा हा नोड आणि खारघर हा नोड फक्त आणि फक्त ही घरे विकावी यासाठीच बोललं जात असल्याचं अनेक कमेंट्स आपल्याकडे आलेले आहेत. मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आणि जो काही आता अपकमिंग काही काही कमेंट्स आहेत तेही मी तुम्हाला दाखवणार आहे की तीव्र प्रतिक्रिया आहेत लोकांच्या याच्यावरून आणि म्हणून कुठेतरी सिडकोने कुठेतरी या किमती कमी करणं आवश्यक आहे किंवा आवश्यक होतं, पण अद्यापही तसं काही झालेलं दिसत नाही. एवढं मात्र क्लिअर आहे की या घरांची किमती कुठल्याही परिस्थितीत कमी केल्या जातील असं अजिबात वाटत नाही. ज्या किमतीत ही घरे दिलेली आहेत त्याच किमतीत आम्ही घरे विकू असं त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की तुम्हाला जर घरे घ्यायचे असतील तर घ्या, नसेल घ्यायचे तर घेऊ नका.
ज्यांची ऐपत आहे ते घेतील, ज्यांची ऐपत नाही ते घेणार नाहीत, असा स्पष्टपणे संदेश कुठेतरी दिलेला आहे. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की या ठिकाणी नेमका किती रिस्पॉन्स मिळतो, किती चांगला याला प्रतिसाद मिळतो. प्रतिसादाबद्दल मी परत बोलतो मित्रांनो, इथे प्रतिसाद मिळणारच आहे, कारण लिमिट उत्पन्नाचे नसल्यामुळं इथे जे काही प्रतिसाद आहे तो वाढणारच आहे. पण नेमकं जे गरजू लोक आहेत ते मात्र कुठेतरी दूर जाऊ शकतात, दुरावू शकतात, तेही तितकंच सत्य आहे. पुन्हा माझी सिडकोला विनंती आहे की कृपा करून एकदा का होईना या किमती कशा कमी करता येतील यावर नक्कीच विचार करावा. मागच्या सन 2023च्या लॉटरीमध्ये सुद्धा म्हाडाच्या किमती 20% किमती खूप मोठ्या प्रमाणात जास्त वाढल्या होत्या. त्यामध्ये जेव्हा लोकांनी प्रतिक्रिया दिल्या, जेव्हा लोकांनी त्याच्याविरुद्ध आवाज केला, त्यावेळेस म्हाडाने शांतपणे निमूटपणे सगळ्या प्रतिक्रिया ऐकून, सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकून त्या किमतीमध्ये कपात केली होती. म्हणजे म्हाडाने त्या जे काही डिमांड होती लोकांची त्याला रिस्पेक्ट दिला होता, एक मान दिला होता. इथे तसं दिसत नाही. उदाहरण सांगायचं झालं तर म्हाडाच्या मुंबई लॉटरीतील किमती ह्या मागच्या वेळेस EWच्या 25% कमी केल्या होत्या, LIGच्या 20% कमी केल्या होत्या, MIGच्या 15% कमी केल्या होत्या आणि HIGच्या 10% किमती कमी केल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मात्र कुठेतरी म्हाडाचा एवढा प्रतिसाद वाढला, खूप मोठ्या प्रमाणात तो प्रतिसाद वाढला आणि सगळी घरे विकली गेली. आणि म्हणून कुठेतरी म्हाडाची घरे खरंच स्वस्त आहेत असं आपल्याला अनेक कमेंट्स आलेले आहेत आणि तेही तितकंच सत्य आहे. पाहूया नेमकं सिडकोकडून या संदर्भात काय निर्णय घेतला जाऊ शकतो. सर्वसामान्यांच्या भावनांचा इथे रिस्पेक्ट केला जातो का, सर्वसामान्यांच्या भावनांना मान दिला जातो का, या घरांच्या किमती आहेत तशाच ठेवल्या जातात, हेच पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.